हा, आहे का काय? मला वाटलं नाही का काय जण.
अहो आहोत ना.
मला वाटलं नाही जणू.
हा या, राम राम.
राम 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 राम.
या बसा या.
हा, बरं आहे ना बाकी?
हा बरा आहे ना.
पाऊस पाणी काय?
पाऊस पाणी आहे काय गेलाय पाऊस आता.
आवडे गडबड का बोलायला आता?
अहो सोयर काय सांगू, याड लागला याड माल.
का तयार आलाय?
मसरी मसरी.
मसरी काची मसरी?
माझी बायको मसरी लाविते मसरी.
काय झालं मग लावित येत?
दुःख झालंय माझ्या मनाला, शिमग्याचा दिस आज उगलाय र. माझ्या बायकोन लावली मसरीने वेड मला लागलंय र. माझ्या बायकोन लावली मसरीने वेड मला लागलंय र.
तुमची बायको असं करीत आहे तरी काय काय याने करून तुम्हाला याड लागलाय फार.
आता काय सांगू तुम्हाला, अशीच पचा पचा पिचकाऱ्या मारी कोपऱ्याला, कधी न भीत होती ती तिच्या सासऱ्याला. अशीच पचा पचा पिचकाऱ्या मारी कोपऱ्याला, कधी न भीत होती ती तिच्या सासऱ्याला. चुलीचा कोपरा न भिंतीची सांदी, चुलीचा कोपरा न भिंतीची सांदी, रंगूनही न ठेवली यार. माझ्या बायकोन लावली मसरीन वेड मला लागलंय र. माझ्या बायकोन लावली मिसरीन वेड मला लागलंय र.
बस आवडच.
आवडच नाही. प्रत्येक रविवारी जात होती बाजारला, कधी न विसरत होती तंबाखू आणायला. प्रत्येक रविवारी जात होती बाजारला, कधी न विसरत होती तंबाखू आणायला. जाळीचा भडकानी तव्यावरी हाडक, जाळीचा भडकानी तव्यावरी हाडक, तंबाखूची रोज भाजती यार. माझ्या बायकोन लावली मसरीन वेड मला लागलंय र.
बायकोला तुम्ही समजावला नाही का?
हा काय सांगू, समजून समजून कंटाळा आलाय पार.
सांगायचं जरा काय तरी, सोडून दे बा मिस्त्री मस्त्री काय वही ते.
लय समजावलं पण काय सांगू, ऐकतच नाही. रोज बजावून सांगत होतो बायकोला, नको लावू मसरी कॅन्सर होईल थोबडाला. पाठीवर बाळाने हातावर चुळ, पाठीवर बाळाने हातावर चुळ, मसरीने टोबराई भरती यार. माझ्या बायकोने लावली मसरीने वेड मला लागलंय र. माझ्या बायकोने लावली मसरीने वेड मला लागलंय र.
मग तुम्हाला आधी माहित नव्हता का मस्त्री लावी ते?
काय माहिती लावी का नाही त्या. या हो मंडळी दोन शब्द सांगा या ठकूला, याहो मंडळी, दोन शब्द सांगा या ठकूला. कुणीचा रस्ता धावला होता माझ्या बापाला, कुणीचा रस्ता धावला होता माझ्या बापाला. आकलेचा कांदा आणि नाईला धंदा, आकलेचा कांदा आणि नाईला धंदा, लाज सोडून रस्त्यावर थुंकती यार. माझ्या बायकोन लावली मसरीने वेड मला लागलंय र. माझ्या बायकोन लावली मसरीने वेड मला लागलंय र.
बरं सांग तू समजून.
सांगा बरं समजून, सांगलं समजलं तर समजला.
बरोबर सांगून झाली काय सुधारणा तर झाली.
चालेल चालेल. चॅनलवर आपलं सरचे स्वागत आहे. आज आम्ही रानपाखरे काव्य संग्रहाला सुरुवात करतो. आज पहिली कविता घेतली आम्ही, वेड मला लागलंय र. ही कविता आमचे रानपाखरे पुस्तकातली आहे. ही क- पहिली कविता आम्ही घेतो आणि याच्यानंतर मग आम्ही पुढं दुसऱ्या कवितांना सुरुवात करतो.